राज्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली जाते, परंतु यंदा दुष्काळ आणि गारपिटीच्या फटक्याने पिकांचे प्रचंड नुकसान झाले. कापसाच्या भावामध्ये सारखी चढ उतार सुरू आहे. तरी देखील बऱ्याच दिवसानंतर आता कापूस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चांगला भाव मिळेल असा आशेचा किरण निर्माण झालाय. असं म्हटलं जात आहे की यंदा कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तर एकीकडे सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा केली आहे. तर प्रश्न हा आहे की सरकारने काय मदत केली आणि मग ह्या सगळ्यात येणाऱ्या काळात कापसाचे भाव खरंच वाढतील का, हे सर्व मी सांगणार आहे, परंतु त्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागेल. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमच्या ॲग्रिकोलावर. तर शेतकरी मित्रांनो, agricola हे चॅनल शेतकऱ्यांसाठी नेहमी तत्पर असतं. त्यासोबतच पिकांचे प्रत्येक भाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करतोय. मला खात्री आहे तुम्हालाही आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो, आता गरज आहे आम्हाला तुमच्या साथीची. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता वळूयात मूळ विषयाकडे. सध्या बाजारात कापूस आणि सोयाबीनच्या भावात सतत चढ उतार सुरू आहे. अगदी मागील आठवडाभर कापसाच्या भावात चढ उतार राहिलाय. शेतकरी मात्र भाव वाढतील या आशेनं कापूस घरात साठवून आहेत. यातच मागील आठवड्याच्या शेवटी बाजार वाढीसह बंद झाला आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासादायक वातावरण निर्माण झाले. सध्या अनेक बाजार समित्यांमध्ये कापसाला उच्चांकी आठ हजार रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. तर मागील आठवड्यात भावात चढ उतार सुरू होती, पण सध्या सरासरी कापसाला भाव हा सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. कापसाच्या भावात आणखी काही दिवस चढ उतार राहील असा अंदाज अभ्यासकांनी वर्तवलाय. कापसाला आठ हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्यानंतरही शेतकरी आणखी भाववाढ होण्याची अपेक्षा व्यक्त करतायत. तर झालं काय, दोन हजार एकवीस बावीस मध्ये कापसाचे भाव हे दहा हजारांच्या वर गेले होते. तितकाच भाव मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा होती, पण असं झालं नाही. तितका तर भाव वाढलेला नाहीये, पण काही प्रमाणात भाव वाढलाय आणि शेतकऱ्यांना दिलासाही मिळालाय. बहुतांश मंडईमध्ये हा दर एम एस पी पेक्षा जास्त झालाय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा पिकांचे गुलाबी बोंडअळीमुळे आणि बदलत्या हवामानामुळे नुकसान झाले, त्यामुळे उत्पादनात घट झाली आहे. आता उत्पादनात घट झाल्याच्या अंदाजानंतर भाववाढ होत आहे. आता हे सगळं असतानाच कापसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकीकडे देशात आचारसंहिता लागू झाली आहे, त्यापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि यावेळी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता हा निर्णय असा आहे की असं म्हणावं लागेल की राज्य सरकार शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करतंय की काय, नेमकं काय केलंय तर तेही सांगते. राज्यात मोठ्या प्रमाणात दरवर्षी कापूस आणि Soyabean पिकाची लागवड केली जाते. यंदा दुष्काळ आणि गारपिटीच्या फटक्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्चही निघत नसल्याने मदत मिळावी अशी मागणी कापूस आणि Soyabean उत्पादक शेतकरी करत होते. या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिलाय. सोळा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारनं कापूस आणि Soyabean उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय घेतलाय. मग आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुढील काळात कापसाचे भाव कसे राहतील हा प्रश्न तर प्रत्येकाला असेलच. तर झालं काय, यंदा राज्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड करण्यात आली होती. मात्र हवामानातील सततच्या बदलामुळे त्याचा परिणाम हा उत्पादनावर झाला आणि उत्पादनात घट झाली. उत्पादनात घट झाल्याचा परिणाम दरांवर होत आहे आणि कापड उद्योगाकडून आंतरराष्ट्रीय बाजारात आता मागणी वाढू लागली आहे. केंद्र सरकारच्या माहितीनुसार दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये कापसाचे उत्पादन कमी होण्याची शक्यता वर्तवली. एकूणच ही परिस्थिती समाधानकारक असल्याने कापसाचे दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटलवर जाणार असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. अनेक शेतकऱ्यांनी तीन ते चार महिन्यांपासून घरात साठवलेला कापूस विकून टाकला आहे, तर काही शेतकरी कापसाचे दर पुन्हा वाढतील या अपेक्षेनं कापूस घरातच ठेवून आहेत. आता शेतकऱ्यांकडील कापूस संपत आलेला असताना दरवाढ सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना आता याचा काय फायदा होईल हाही एक प्रश्नच. भाववाढीच्या आशेनं तुम्ही कापूस घरात ठेवलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता एकदा चॅनलवर नक्की फेरफटका मारा, अनेक कामाचे व्हिडिओ दिसतील, तेही नक्की पहा. धन्यवाद.